दिनांक 18 डिसेंबर 2023 रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास वेळापूर पोलीस ठाणे हद्दीतील तलाठी कार्यालय वेळापूर येथे चिक्या उर्फ सुमित संजय साखरे या तरुणाकडे गावठी पिस्तूल सापडल्याप्रकरणी वेळापूर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की वेळापूर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि अंमलदार हे सरकारी वाहनाने गस्त करीत असताना वेळापूर येथील तरुण चिक्या उर्फ सुमित संजय साखरे हा गावठी पिस्तूल बाळगून तलाठी कार्यालयाजवळ मोटरसायकलवरून येत आहे, अशी खात्रीशीर बातमी वेळापूर पोलिसांना मिळाली. त्यानुसार वेळापूर पोलीस तलाठी कार्यालय येथे पोहोचले असता समोरून चिक्या उर्फ सुमित साखरे, राहणार वेळापूर, हा मोटरसायकलवरून येत असल्याचे पोलिसांना दिसले. वेळापूर पोलिसांना मिळालेल्या बातमीप्रमाणे संशय असल्याने चारचाकी वाहनातून पोलीस खाली उतरून चिक्या उर्फ सुमित संजय साखरे यास थांबवून त्याच्याजवळ जाऊन चिक्या उर्फ सुमित साखरे याला गाडीवरून खाली उतरून पोटाजवळ जीन्स पॅन्टमध्ये खोवलेली एक पिस्तूल बाहेर काढली. त्यावेळी पोलिसांनी तात्काळ घेराव घालून चिक्या उर्फ सुमित साखरे यास पकडून त्याच्याजवळील गावठी पिस्तूल सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बागाव यांनी ताब्यात घेतली. चिक्या उर्फ सुमित संजय साखरे, राहणार वेळापूर, यांच्याकडून एक गावठी पिस्तूल, एक जिवंत काडतूस तसेच HF deluxe motorcycle तसेच जप्त करून त्यास पोलीस ठाण्यात आणून भारतीय दंड संहिता कलम, हत्यार कायदा कलम 3 आणि 25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर आरोपी चिक्या उर्फ सुमित संजय साखरे याला अटक केली असून सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बागाव हे करत आहेत. सदर गुन्ह्याची कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अकलूज डॉक्टर सई मोरे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वेळापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बागाव, पोलीस उपनिरीक्षक संजय राऊत, पोलीस हवालदार यशवंत आनंदपुरे, बापू पवार पठाण आणि गणेश माळी यांनी बजावली आहे. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.